मी आज अयानसाठी मी क्ले आणला आहे, तर तो आज आजीबरोबर मस्त खेळतो आहे क्लेबरोबर.
आणि कुठले कुठले खराब केलेस? किती झाले खराब?
एवढंच खराब झाली, एवढंच खराब.
दोन खराब केलेस?
हा.
कुठे आहेत ते? दुसरा कुठला कलर? आबो.
हे तर मस्त सुरी.
मस्त आहे ना? आणि बटरफ्लाय कर. त्याच्यावर कर.
बटरफ्लाय फेवरेट झालाय. आता थांब थांब, हे सट्टा आहे म्हणून
हो तू
आता त्याच्या मी ए, खाल्लं ते.
बस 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 बस.
डोळे वा,
हा, डोळे झाले.
ही पडशील पाठी.
बाबा, हॅपी बर्थडे डिअर के,
बघू आणि तुझा cake.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. हा पिंक आहे, पर्पल आहे, हा ग्रीन आहे आणि हा ब्राऊन आहे.
हां हां कलर कुठे आहे? ब्राऊन
अरे हा पण ऑरेंज कलर, हा ऑरेंज,
दाखव बघू ऑरेंज.
हा ऑरेंज पॅकेट मध्ये आणि हा ऑरेंज, हा ऑरेंज. आता लाव, आता बघ
ह्याचं काय करायचं आता?
मला
गणपती बनवू.
हा कंप बरं. ए
त्यानंतर आमच्याकडे अनिका आली आहे अयान आणि कियानसाठी गिफ्ट्स घेऊन.
थांबा, आम्ही खोलून देतो.
मला चालू किती छान आहे ते.
या दोन
हम्म हम्म व्हाईट व्हाईट टेडी.
माझे बहिणा आहे, बहिण दोन फेवरेट आहे.
वा
मी बहिणा घालून आणि हे पण चड्डी घालून आम्ही
कियान टेडी टेडी
काय बोलतो?
मम्मा
हम्म.
या वाव, किती क्यूट आहे
मम्मा कोणाला देऊ, कोणाला देऊ?
खोलून देऊ?
बघ ना, बघ
वाव, किती क्यूट आहे.
मस्त वाटतंय ना.
घे पकड.
मेबी
अरे बापले.
बघ कियान सारखाच दिसतात कियान. हा बघ कियान, कियान कियान ह्याचं बनवून
खायचं
हे काय आहे?
नवीन बॉल
आ!
हो
कोणाची?
आयांसाठी.
तुझ्यासाठी आहे.
बापरे, क्यूट.
वा,
हम्म हम्म.
बाय.
मस्तच रे.
Thank you बोल अयान तिला आता.
Thank you Anika.
Thank you.
Hello.
Kiyan thank you बोल दीदीला. यू एक स्माइल दे थँक्यूची.
Smile स्माइल कर.
<laughs>
बघतोय.
तो बोलतो माझ्यासारखाच कोण आणलाय हा.
ते मया मला बॉटल भेटली.
आ नाईस ना? Thank you बोलला तू?
मस्त.
दिसत आहे बघ, बंद करायची अशी.
हम्म. खूप सारं पाणी प्यायचं, एवढं सारं पाणी प्यायचं मग. ओके.
त्यानंतर आम्ही अनिकासाठी इथे ड्रेस बघायला आलो आहोत ह्या शॉपमध्ये. तर खूप सारी व्हेरायटीज आहे ह्या शॉपमध्ये मुलींसाठी. आणि अयानची तिथे सुद्धा खूप सारी मस्ती चालू आहे. इथे बॉईजसाठी पण खूप सारे आहेत व्हेरायटी. फायनली आम्ही अनिकासाठी आम्ही ड्रेस घेतला इकडे. तिथून आम्ही निघालो. निघाल्यावरती आम्ही एक टॉयच्या शॉपमध्ये गेलो. तर अयानला तिकडे स्लाईम घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही तिथे गेलो. तर अयानने तिथे स्लाईम एक घेतलेला आहे. या शॉपमध्ये सुद्धा खूप सारे व्हेरायटीज आहेत टॉयचे. तिथे बलून्सचे पण खूप सारे व्हेरायटीज आहेत. आणि अयानने तिथे एक बलूनचं पॅकेट घेतलं आहे, जे डॉट डॉटवाले बलून्स असतात तर ते वाले घेतले आहे. इथे आम्ही अनिकासाठी गिफ्ट आणलं आहे, तर ती ते गिफ्ट्स ओपन करते आहे.
पिंक फेवरेट अनिकाचा.
काय झालं?
का कियान.
रात्रीचे साडेदहा झाले आहेत आणि अयान इथे हनुमानाचं ड्रॉइंग करतोय आहे. मस्त, किती छान केलं आहे ड्रॉइंग त्याने.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करा और शेअर करा. बाय.